म्हणून उठताना काय करा, आ आ आवडी आदरी
आधी आले नाम,
आदरे आदी आले नाम,
आवडी आदरे आदी आले नाम,
आवडी आदरे आदी आले नाम.
त्याने झाले सर्व माझे काम, त्याने झाले सर्व माझे काम.
आणि झाले सर्व माझे काम, आणि झाले सर्व माझे काम.
आवडीने आदराने आधी नावच यायला आथुरणातून उठत नाही तर मंत्र दिला, करागरी वसे लक्ष्मी करमुले सरस्वती करमध्ये तू गोविंद प्रभात काले करदर्शन गौरी शक्ती महादेव पार्वती उमा महेश्वर प्रभात काले करदर्शन. यांचं नाव आलंच पाहिजे. आवडी आदरे आधी आली नाम म्हणजे सर्वांच्या आधी म्हणजे उठल्याबरोबर तेने माझे सर्व झाले काम. काय तुमचं काम राहिले की त्यात सर्व काम का होतात? तुम्हाला शिकले अरे मग अरे धर ए अरे धर अरे लो दादा म्हण लो दादा, लाजायचं कशाला आणि हायगाई करायची कशाला? हायगाई कामा काय म्हणलंय? हा, ती अशा ठिकाणी माणसाला हानी करते ती. म्हणून तिची हायगाई न करता, आळस न घेता, निद्रा न कर निद्रेस्त न राहता, आवडी आदरे आवडीने आदराने माणसं म्हणतं. बहुतेक ते आवड बी आहे आदर बी आहे. अशा टायमाला ज्या बाया ज्या माणसं आणि परमात्माकडे जातात बाबा त्यांना कोणचं पाप राहील? पहाटेच्या परी
मनाची वारी
पहाटेच्या प्रहरी मना शिवहरी,
पहाटेच्या प्रहरी मनाची वारी,
पहाटेच्या प्रहरी मना शिवहरी.
तया सुख सरी नाही तुझे, तया सुख सरी नाही तुझे.
तुझे
यांना तर नाहीच उठताना काही लाभ होणार सुख, पण ती म्हणतात म्हणतात उठा
जागे वाना,
जागे व्हाना,
उठा जागे वाना,
जागे व्हाना.
भय आले मोठे, भय आले मोठे.